पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी कामगार पक्ष आयोजित दहीहंडी उत्सव 2025 कामोठे येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दहीहंडी पथकाने सलामी देत पारितोषिके पटकावली. रोख रक्कम आणि भव्य ट्रॉफी असे या दहीहंडी पथकाला देण्यात आलेल्या पारितोषिकाचे स्वरूप होते. यावेळी मोठ्या प्रमाणात दहीहंडी पथक या दहीहंडी उत्सवामध्ये सहभागी झाले होते. महाविकास आघाडीतील सर्वच नेते या दहीहंडी उत्सवात सहभागी झाले होते. सलामीसाठी 7 थर लावणाऱ्याला 3500 रुपये, 6 थर लावणाऱ्याला 2500 रुपये आणि 5 थर लावणाऱ्याला 1500 रुपये देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने दहीहंडी पथक या दहीहंडी उत्सवात सहभागी झाले.
यांचं स्वागत पंडित वावरी करतील. तसेच बापू सालुंके आणि मंगेश आढाव यांचं स्वागत काशीनाथ जाधव साहेबांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्यांच्याबरोबर आले सर्व सहकारी, मंगेश आढाव आणि सालुंके बापू यांच्याबरोबर आले सगळे सहकाऱ्यांचं स्वागत काशीनाथ जाधव करतील. आत्ताच आमची आन बान आणि शान शेतकरी कामगार पक्षाचे
शेतकरी कामगार पक्ष आयोजित कामोठेमध्ये भव्य दहीहंडी उत्सव आज साजरा केला जातोय. प्रचंड प्रतिसाद लाभतोय. काय सांगाल याबद्दल आपण?
दरवर्षीप्रमाणे शेतकरी कामगार पक्ष कामोठे यांच्या वतीनं दहीहंडी उत्सव 2025 या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. साजरा करत असताना अतिशय उत्साहानं गोविंदा पथक या ठिकाणी सलामी देण्यासाठी उपस्थित आहेत.
कृपया करून सर्वांनी स्टेजच्या खाली उतरायचं. कृपया करून.
मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं गोविंद पथकाला खूप खूप मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आमचे नेते माजी आमदार बाळराम पाटील साहेब, विवेकानंद पाटील साहेब, प्रकाशजी म्हात्रे, काशीनाथ पाटील साहेब, नारायण शेठ घरत तसेच महाविकास आघाडीचे सर्वच प्रमुख नेते मंडळी यांनी सर्वांनी ज्या दहीहंडी उत्सवासाठी भेट दिलेली आहे. प्रत्येक वेळी माजी आमदार बाळराम पाटील साहेब आपल्याला माहितीच असेल, प्रत्येक वेळी संघर्ष केल्याशिवाय आपल्याला काय मिळत नाही. या दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं मी एवढंच सांगेल की बाळराम पाटील साहेब प्रत्येक वेळी रस्त्यावर उतरून जे प्रश्न सोडवत आहेत त्यासाठी आपण सर्वांनीच एकत्र लढा दिला पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट, कोण?
मालमत्ता कराचा विषय असेल, सिडकोचा असेल, नैनाचा असेल, एक अतिशय चांगला नेता बाळराम पाटील साहेब हे प्रत्येक वेळी आपले प्रश्न उपस्थित करून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत. मी पुन्हा एकदा या दहीहंडी उत्सवासाठी माझे सर्व कामोठ्याचे जे शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांच्या देखील मनापासून कौतुक करतो. खूप मेहनत घेऊन या ठिकाणी आम्ही सर्व टीम काम करत आहेत. या दहीहंडीसाठी प्रथम क्रमांक आहे 2,25,555 रुपये आणि प्रत्येक थराला जे 7 थर आहेत त्या 7 थरांसाठी आम्ही 3500 रुपये आणि एक भव्य ट्रॉफी देतोय. तसेच 6 थरांसाठी 2,500 रुपये आणि एक भव्य ट्रॉफी देतोय. 5 थरांसाठी 1,500 रुपये आणि एक भव्य ट्रॉफी देतोय. मी पुन्हा एकदा सर्व गोविंद पथकांच्या मनापासून आभार मानतो का आपण इथं येऊन अतिशय चांगल्या उत्साहाने दहीहंडी उत्सव साजरा करत असतात. मी मनापासून पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
कामगार पक्षातर्फे आज कामोठे येथे भव्य दहीहंडी उत्सवाचं नियोजन केलेलं आहे. प्रचंड प्रतिसाद लाभतोय, काय सांगाल आपण?
आज शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीच्या वतीनं कामोठे येथे दहीहंडीचा सोहळा संपन्न होत आहे आणि त्याचबरोबर सर्व तालुक्याभर आज कार्यकर्त्यांनी हा सोहळा संपन्न केलेला आहे. माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही सारी मंडळी आहोत आणि त्यांनी दिलेल्या निर्देशाचं पालन आम्ही मंडळी तंतोतंत करतोय. आज कामोठे वासियांना मी संदेश देईन की या ठिकाणी दहीहंडीच्या माध्यमातून मानवी मनोरा रचत असताना मानवी साखळी तयार करा आणि कामोठ्याच्या विकासासाठी आपण सारेजण कटिबद्ध होऊया. कारण उद्याच होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर एक मुख्य असं माध्यम हे आज झालेलं आहे आणि ते आज शंकर म्हात्रे आणि त्यांच्या साऱ्या कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. मी त्यांना माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं धन्यवाद देतोय की फार मोठ्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आपण आयोजन केलं आहे आणि साहेबांना अभिप्रेत असणारं काम तुम्ही या ठिकाणी करताय, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.